नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या हवामान अंदाज अभ्यासक पंजाबराव डख साहेब यांच्याकड यांच्या माध्यमातून नवीन हवामान अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे किंवा नवीन हवामान अंदाज हा सांगण्यात आलेला आहे. तर मग तो कोणता आहे, म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कशा प्रकारचा पाऊस पडणार आहे याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या जिल्ह्याची अपडेट जाणून घ्यायची असेल की तुमच्या जिल्ह्यामध्ये नक्की कशा प्रकारचा पाऊस होणार आहे, ढगां ढगढगांचा विजांचा कडकडाटासह पाऊस होणार आहे की गारपीट होणार आहे याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता पंजाबराव डख साहेब यांच्या माध्यमातून आठ मे आणि नऊ मे म्हणजे आज आणि उद्या वादळी वा वाऱ्यांसह पाऊस असणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या शेती पिकांची किंवा गुराढोरांची काळजी घ्यायची आहे, कारण ज्या ज्या भागांमध्ये आज वादळी वाऱ्यांसह आज किंवा उद्या आज आणि उद्या दोन दिवसांमध्ये वादळी वाऱ्यांसह पावसाचा पाऊस होणार असल्यामुळे आपल्या गुराढोरांची म्हणजे जनावरांची काळजी घ्यायची आहे. यानंतर बारा मे अगोदर कांदा उत्पादक शेतकरी जे आहेत तर त्यांनी बारा मे अगोदरच आपले कांदा काढून घ्यावयाचा आहे आणि त्याची योग्य ती साठवणूक करायची आहे, कारण बारा मे नंतर जो पाऊस होणार आहे तर तो गारपिटीचा पाऊस होणार आहे, अवकाळी पाऊस होणार आहे आणि यामुळे शेती पिकांचा मोठ्या प्रमाणावरती नुकसान होण्याची सुद्धा जास्त दाट शक्यता आहे. त्यामुळे बारा मे अगोदरच शेतकरी बांधवांनी त्यांची कांदा जर शेतामध्ये असेल तर तो काढून घ्यावयाचा आहे आणि त्याची योग्य ती साठवणूक करायची आहे, असंही अंदाज पंजाबराव डख साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, आता बारा मे आणि सतरा मे या दरम्यानमध्ये राज्यात अवकाळी पावसाची पुन्हा शक्यता आहे आणि दरवर्षी जो मान्सून आहे तर तो मान्सून बावीस मे रोजी किंवा बावीस मे पर्यंत अंदमान निकोबारमध्ये येत असतो, परंतु यावर्षी मान्सून लवकर महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे किंवा अंदमान निकोबारमध्ये लवकर होण येणार आहे. तो म्हणजे अठरा मे पर्यंतच अंदमान निकोबारमध्ये मान्सून प्रवेश करणार आहे किंवा दाखल होणार आहे. आणि जे जेवढ्या लवकर मान्सून अंदमान निकोबारमध्ये येतो तेवढ्या लवकरच महाराष्ट्रामध्ये सुद्धा मान्सून येत असतो. त्यामुळे या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मान्सून लवकरात लवकर येणार आहे किंवा मान्सून लवकरच येणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांसाठी ही ल आनंदाची बातमी आहे, कारण मान्सूनचं आगमन यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये लवकर होणार आहे. आणि शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी यासाठी आहे की मान्सून ज जेवढ्या लवकर शेतकरी बा जेवढ्या लवकर महाराष्ट्रामध्ये येईल तेवढ्या लवकर शेतकरी बांधवांना पेरणी करण्यास सोपं जाईल किंवा पेरणी होईल. त्यानंतर मित्रांनो, आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या पाऊस होणार आहे तो जाणून घेऊया. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, परभणी आहे, लातूर आहे, हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती, अहिल्यानगर, जळगाव, धाराशिव, लातूर आणि त्यानंतर वर्धा, गडचिरोली, भंडारा, नागपूर, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर, नाशिक, पुणे, धुळे, त्यानंतर गडचिरोली म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये या पावसाच्या सरी कोसळणार आहेत किंवा विजांच्या गडगडाटासह पाऊस होणार असल्याची माहिती आपल्या हवामान अंदाज अभ्यासक पंजाबराव डख साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.